तुकाराम भाऊराव साठे हे अण्णाभाऊ साठे म्हणून ओळखले जाणारे एक मराठी समाजसुधारक, लोककवी आणि लेखक होते. साठे हे मांग समाजामध्ये जन्मलेले पहिले कादंबरीकार होते. त्यांचे लेखन सामाजिक आणि राजकीयदृष्ट्या कृतिशीलतेवर आधारलेले होते. अण्णाभाऊ साठे हे आंबेडकरवादी प्रवृत्तीचे होते. बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार, त्यांचे कार्य अण्णाभाऊ साठे यांनी प्रत्येक मांगाच्या घरात रुजवण्याचे कार्य हाती घेतले होते. त्यांना मातंग समाजातील प्रत्येक युवक हा आंबेडकरवादी बनला पाहिजे आणि अस्पृश्य समाजाच्या प्रगतीसाठी झटला पाहिजे असे त्यांचे मत होते. सुरुवातीला त्यांच्यावर साम्यवादी विचारसरणीचा प्रभाव होता. दलित साहित्याचे संस्थापक म्हणून त्यांना श्रेय दिले जाते. संयुक्त महाराष्ट्र चळवळीत देखील त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली होती. अण्णाभाऊ साठे यांचे साहित्य हे परिवर्तनाला दिशा व चालना देणारे ठरले आहे. महाराष्ट्राच्या एकूणच जडणघडणीत आणि परिवर्तनात या साहित्याचे योगदान हे महत्त्वपूर्ण मानले जाते. आजही मोठ्या संख्येने विद्यार्थी व अभ्यासक हे त्यांच्या या साहित्याचा संशोधनात्मक अभ्यास करताना दिसतात. संयुक्त महाराष्ट्र चळवळ लोकमानसात रुजविण्याचे काम शाहीर अण्णाभाऊ साठे, शाहीर अमर शेख आणि शाहीर गव्हाणकर यांनी केले. मुंबई, मराठवाडा, विदर्भ, कोकण, पश्चिम महाराष्ट्र तसेच सीमा भागातील अनेक ठिकाणी शाहिरांनी आपल्या लाल बावटा कलापथकाचे कार्यक्रम सादर केले. अण्णाभाऊ साठेंचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव साठे व आईचे नाव वालुबाई साठे होते. साठे हे शाळेत शिकलेले नाहीत. जातीप्रथेमुळे सवर्ण विद्यार्थी त्यांच्या जवळ बसण्यात मनाई करत. आम्ही मांगाच्या पोराजवळ बसणार नाही, तू अस्पृश्य जातीचा आहेस, असे म्हणून अण्णाभाऊ साठे यांना सवर्ण मुले त्रास द्यायचे. शाळेत गेल्यानंतर तेथील सवर्णाद्वारे होणाऱ्या भेदभावामुळे त्यांनी शाळा सोडून दिली. त्यांनी दोन लग्न केली. त्यांची पहिली पत्नी कोंडाबाई साठे तर दुसरी जयवंता साठे ह्या होत्या. त्यांना एकूण तीन अपत्ये होती, मधुकर, शांता आणि शकुंतला. अण्णाभाऊ साठे पहिल्यांदा श्रीपाद अमृत डांगे यांच्या कम्युनिस्ट विचारसरणीने प्रभावित झाले होते. एकोणीसशे चौवेचाळीस मध्ये दत्ता गवाणकर आणि अमर शेख या शाहिरांच्या सोबत त्यांनी लाल बावटा कलापथक स्थापन केले. याद्वारे त्यांनी अनेक सरकारी निर्णयांना आव्हान दिले होते. ते एकोणीसशे चाळीसच्या दशकामध्ये कार्यरत राहिले आणि तेवी या अम्ब्रास यांच्यानुसार भारतातील साम्यवादाच्या आधी स्वातंत्र्याच्या नंतरची एकोणीसशे पन्नासच्या दशकातील सर्वात रोमांचक नाटकीय घटना होती. भारतीय स्वातंत्र्यानंतर उच्चवर्णीयांचे भारतावरील शासन त्यांना मान्य नव्हते, म्हणून त्यांनी सोळा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी मुंबई येथे वीस हजार लोकांचा मोर्चा काढला आणि त्या मोर्चातील घोषणा होती, ये आझादी झूठी है, देश की जनता भूखी है. इंडियन पीपल्स थिएटर असोसिएशनमध्येही ते एक महत्त्वपूर्ण व्यक्तिमत्व होते, जी भारतीय कम्युनिस्ट पक्षाची एक सांस्कृतिक शाखा होती आणि संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये ज्याने भाषिक विभागातून वेगळे मराठी भाषी राज्य बॉम्बे राज्य निर्माण करण्याची मागणी केली होती. annabhavu sathe यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या शिकवणुकींना अनुसरत दलित कार्याकडे वळले आणि दलित व कामगारांच्या जीवनातील अनुभवांना प्रकट करण्यासाठी त्यांच्या कथांचा वापर केला. इसवी सन एकोणीसशे अठ्ठावन्न मध्ये बॉम्बेमध्ये स्थापन केलेल्या पहिल्या दलित साहित्य संमेलनात आपल्या उद्घाटन भाषणात त्यांनी म्हटले की, पृथ्वी हे शेषनागाच्या मस्तकावर तरलेली नसून दलित व कामगार लोकांच्या तळहातावर तरलेली आहे. यातून त्यांनी जागतिक संरचनामध्ये दलित आणि कामगार वर्गांचे महत्त्व स्पष्ट केले. या काळातील बहुतांश दलित लेखकांच्या विपरीत साठेंचे कार्य मार्क्सवादाच्या प्रभावाखाली होते. त्यांनी म्हटले आहे की दलित लेखकांना सध्याच्या सांसारिक व हिंदू अत्याचारापासून दलितांना मुक्त करणे आणि त्यांचे संरक्षण करण्याची जबाबदारी देण्यात आली आहे, कारण दीर्घकालीन पारंपरिक श्रद्धांना त्वरित नष्ट केले जाऊ शकत नाही. त्यासाठी प्रत्येक मातंग युवकाला शिक्षण घेऊन हिंदू धर्मात जे जातीपातीचे थोतांड आहे त्याच्या विरुद्ध बंड पुकारला पाहिजे.